Anjali Damania माझ्यासोबत आहेत. ताई, संतोष देशमुख हत्या प्रकरणावर वातावरण चांगलंच तापलंय आणि त्या प्रकरणाकडे तुम्ही कसं पाहतायत? वेगळे वातावरण बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतंय, भयभीत वातावरण बीड जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतंय, कसं पाहताय?
अ, इथे आल्यापासून अनेक लोकांनी इतकी प्रचंड प्रमाणावर माहिती दिली आहे, अ, पण प्रत्येकामध्ये ती एक दहशत आहे. प्रत्येकजण सांगतो माहिती आम्ही तुम्हाला देतो, फोटोज पाठवले, व्हिडिओज पाठवले, माहिती पाठवली, एफ आय आर पाठवले, पण प्रत्येकजण तेच म्हणतोय की आमचं नाव कुठे येऊ देऊ नका. याच्यावरूनच आपल्याला कळतं की किती मोठ्या प्रमाणावर दहशत आहे. तर आज आम्ही अशी सगळी माहिती घ्यायला आज कलेक्टर ऑफिसमध्ये गेलो, एक्साईज डिपार्टमेंटमध्ये गेलो, तिथून एस पींकडे काही अतिशय क्रिटिकल माहिती मागितली आहे आणि त्यानंतर मी परळीच्या तहसीलदारांना भेटून आता देवदर्शनाला इकडे परळी वैजनाथला आले होते आणि परमेश्वराला तेच सांगितलं की तू सगळं बघतोयस, काय गंभीर परिस्थिती आहे.
आज आज एक इथं एक पत्रकार परिषद पार पडली ओबीसी नेते प्राध्यापक टी पी मुंडे सरांची. ते असं म्हणतायत की या पूर्ण प्रकरणामध्ये राजकारण होत आहे, त्याकडे कसं पाहताय?
नाही, नक्कीच राजकारण होत आहे. हे मी दोन दिवसापूर्वी मी हेच म्हणतेय, म्हणूनच मी तो सो कॉल्ड मूक मोर्चा होता त्याच्यात मी पार्ट नाही घेतला, कारण मला असं वाटतंय की एकतर हे सगळं जितेंद्र आव्हाड म्हणा, सुरेश धस म्हणा, यांना पूर्ण कल्पना आहे धनंजय ची धनंजय मुंडे काय आहेत आणि वाल्मिक कराड कसे आहेत आणि त्यांची किती दहशत आहे, हे सगळं त्यांना माहिती होतं, कारण हे त्यांच्याच पक्षातले होते इतके वर्ष.
त्याच्यामध्ये आणखीन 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 एक चर्चा अशी की जे भयभीत वातावरण जे झाले, तुम्ही जे कॉल रेकॉर्ड वगैरे ऐकून दाखवला त्यावरून पात्र बीड जिल्ह्याचं वातावरण भयभीत झाल्याची चर्चा मात्र मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळते. आज परळीमध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये रस्त्यावरचे किंवा आजूबाजूचे लोक जर पाहिले गेले तर कुठेही त्यांच्या चेहऱ्यावर एवढं हे नाही, पूर्ण भयभीत वातावरण पाहायला मिळते. त्या कॉल रेकॉर्डवरून वेगळी चर्चा पाहायला मिळते, त्याकडे कसं पाहता?
नाही, ह्याच्याच आता कसं झालंय की बंदुकींचं प्रमाण जे आहे ना ते बीडमध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर आहे. अधिकृत बाराशे बावीस तर अनधिकृत किती? कारण मी जे फोटोज ट्विट केले, लोकांपुढे आणले, ते सगळे अनधिकृत आहेत. त्याच्यापैकी दोन तीन मला वाटतं फक्त अधिकृत होते, बाकी सगळे अनधिकृत आहेत. म्हणजे चाललंय काय, दहशत निर्माण करण्यासाठी हे जर असे फायरिंग करत असतील तर कुठेतरी हे सगळं थांबायला हवं.
खरं तर फायरिंगचे जे काही व्हिडिओ आहेत सोशल मीडियावरती किंवा जे व्हायरल झाले याचं समर्थन बीड जिल्ह्यातला नागरिक किंवा कोणताच व्यक्ती जे आहे किंवा राजकीय नेता देखील समर्थन करणार नाहीये. मात्र दुसरीकडे पाहायला गेलं तर जसं की परवाने आहेत त्याला कुठंतरी प्रोसेस असते, अशा प्रशासकीय शासकीय प्रोसेस आहे, त्यानुसार हे पूर्ण परवाने मिळाले तर त्याकडे कसं पाहतायत?
नाही, आजच मी बीडच्या कलेक्टरना हेच बोलले, तर तीस दिवसात मी कारवाई करून तुम्हाला त्याचा रिपोर्ट देतो असं देखील ते म्हणालेत. मी त्यांच्याकडे आणि एक निवेदन केलं की फक्त बुलेट्स तुम्ही जे काडतूस आहेत त्याचा पण हिशोब या लोकांकडनं घ्या, ज्यांच्याकडे परवाने आहेत त्यांच्याकडनं पण, आणि परवाने नाहीत त्यांच्यावर तर सरळ सरळ कारवाई झाली पाहिजे.
काल जे मूकमोर्चा पार पडला त्या मूकमोर्चावरून असं देखील बोललं जातंय की कुठंतरी सी I D police प्रशासनावर देखील दबाव आणला जातोय आणि त्यामध्ये देखील तुमची एंट्री झाली.
नाही, प्रशासनाचा त्यांच्यावर काही दबाव येईल असं मला काही वाटत नाही. वीस वीस दिवस पोलिसांनी काही केलं नाही, आता सी I D आले आहेत आणि त्यांच्यावर केल्यासारखं दाखवतायत खरं, पण ज्या वेळेस अटक होईल ना तेव्हा ते खरं मानायला पाहिजे.
मुख्यमंत्र्यांचं देखील स्टेटमेंट विधान भवनामधले असं आहे की जो गुन्हा जो आहे खंडणीचा तो अगोदरचा आहे आणि हे जे खून प्रकरण जे आहे ते नंतरचं आहे, त्याकडं कसं पाहता? हे दोन्ही हे आहेत काही खंडानंतर झालेले आहेत काही दिवसात.
नाही, पण त्याच्या मागे कोण आहे हे मुख्यमंत्र्यांनी अधिवेशनात बोलतानाच सांगितलं. ते म्हणाले जरी खंडणीचा गुन्हा डायरेक्ट असला तरी सुद्धा ह्याच्यात आम्ही मकोका लावू आणि जे संबंधित आहे जर वाल्मिक कराड याच्यात सुद्धा असले तर त्यांच्यावर देखील कारवाई होईल. हे जेव्हा ते स्पष्टपणे बोलले तेव्हाच माझी खात्री पटली होती की या प्रकरणात देखील वाल्मिक कराड आहेत.
धनंजय मुंडे देखील म्हणतात कुणीही असो आम्ही त्याचं समर्थन करणार आहे, जो कुणी असेल याचा पूर्ण तपासामध्येच ते पाहिले. धनंजय मुंडे देखील समर्थन करत नसल्याचं देखील पाहिलं.
तुम्ही त्यांच्या तोंडापुढे माईक लावला तर धनंजय मुंडे काय वेगळं बोलणार आहेत? ते असं म्हणू शकतील का की नाही तो माझा मित्र आहे, त्याच्यावर कुठच्याही प्रकारची कारवाई झाली नाही पाहिजे? ते त्यांचे मित्र आहेत. आता माईक समोर लावल्यावर ते असंच बोलणार आहेत, त्यात काही दुसरं नाही.
धन्यवाद ताई, आम्ही नंतर तुमच्याकडे वेळोवेळी प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करूयात. मात्र Anjali Damania ह्या ज्या आहेत ते परळीमध्ये आल्याच्या नंतर त्यांनी या दिलेल्या प्रतिक्रिया मात्र वेळोवेळी अपडेट जे आहेत आपण त्यांच्याकडून घेण्याचा प्रयत्न करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya news media, Beed, Parli.